जालना ह्या जिल्ह्याचे किंग व सर्वांचे चाहता चेहरा म्हणून ओळख असणारे स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्र बंटी भाऊ त्यांच्या स्टेटसमध्ये काय म्हणाले, भावनिक असं व्हिडिओ आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. बंटी भाऊ यांनी त्यांच्या स्टेटसवरती लिहिलं की, देवा 11 तारखेला कलावती हॉस्पिटल ते दीपक हॉस्पिटलपर्यंत जाऊस तर मी एक इच्छा मागितली होती, भाऊ सुखरूप वाचावं म्हणून. पण देवा तुम्ही भाऊला बोलवून घेतलं, पण आता देवा त्या वहिनी आणि अयोध्याची यांची काळजी आणि सांभाळ मात्र तुम्हाला करायचं आहे. त्यांना आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी पडू नये, कोणतेही संकट येऊ नये, त्यांना कायम सुखी ठेवा हीच प्रार्थना या बंटीकडून. देवा ती मोठी झाल्यावर या बंटीला विचारेल माझे पप्पा कसे होते, तर त्यांना काय सांगू? तिला दोन ओळीत तुझा बाप देव माणूस होता ग बाळ. त्यांना एका लहान शाळेत जाणाऱ्या लेकराने जेवणाचा डब्बा मागितला होता तर त्यांनी अख्ख्या शाळेत टिफिन वाटले होते. भाऊ तुमच्याबद्दल लिहिताना सुद्धा रडू येतं रे भाऊ. असे होते गजानन भाऊ. मित्रांनो, गजूभाऊ तौर यांच्या मित्रांनी लिहिलेलं स्टेटसमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. गजानन भाऊ यांच्या मुलीला अयोध्या हिला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व गजूभाऊ यांच्या परिवाराला नेहमी सुखी ठेव हीच प्रार्थना. जय श्रीराम.